Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण शासकीय महत्त्वाच्या योजना आहेत त्या कव्हर करणार आहोत. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही केंद्र पुरस्कृत योजना असतील तसेच राज्य पुरस्कृत काही योजना असतील, म्हणजे डेली आपण एक एक योजना आपण टाकत जाऊ, कारण योजना भरपूर आहेत आणि या एकाच दिवशी तुम्हाला लक्षात ठेवणे आणि एकाच दिवशी लक्षात राहणे कठीण आहे, म्हणून एक एक योजना आपण कव्हर करत आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच परीक्षांमध्ये प्रश्न विचारले गेलेली अशी एक योजना म्हणजे पी एम स्वानिधी योजना. आता आपल्याला माहित आहे पी एम स्वानिधी योजना ही कोरोना काळामध्ये सुरू करण्यात आली होती. आपण बघतो की एक जून दोन हजार वीसमध्ये ही सुरू करण्यात आली होती. मग पी एम स्वानिधी म्हणजे योजना, याचा उद्देश काय, याचा अर्थ काय? तर पी एम स्वानिधी योजना आहे त्याला आपण प्रधानमंत्री म्हणजे स्वानिधी किंवा प्राईम मिनिस्टर स्ट्रीट वेंडर आत्मनिर्भर निधी असं सुद्धा म्हणतो. तर मित्रांनो, आपण बघतो प्रश्न कसा फॉर्म होतो. प्रश्न तुम्हाला सरळ सरळ विचारू शकतात, स्वानिधीचा फुल फॉर्म विचारू शकतात, प्राईम मिनिस्टर स्ट्रीट वेंडर आत्मनिर्भर निधी आहे या शब्दांमध्ये असाच असा लॉंग फॉर्म तो तुम्हाला देऊ शकतात ऑप्शनमध्ये आणि विचारू शकतात, किंवा या शब्दांमध्ये वेगवेगळे शब्द टाकून त्यामधून तुम्हाला एक मल्टिपल चॉईस क्वेश्चन देऊन त्यामधून तुम्हाला ऑप्शन निवडायचं असते. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही याचा जो लॉंग फॉर्म आहे तो लक्षात ठेवा. तसंच परीक्षेमध्ये योजनांच्या बाबतीत दुसरा प्रश्न बनत असतो, तर ती योजना कधी सुरू झाली, म्हणून ते लक्षात ठेवा की एक जून दोन हजार वीसमध्ये मी तुम्हाला सांगितलं कोरोना काळामध्ये. त्याच्यानंतर आपण बघतो की कोणत्या मंत्रालयाने ही योजना सुरू केली असा सुद्धा प्रश्न पडतो. तर लक्षात ठेवा, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय त्यांनी ही योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेचा मूळ उद्दिष्ट काय होतं, म्हणजे का बरं ही योजना सुरू करण्यात आली होती? तर आपण बघतो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की कोरोना काळामध्ये सुरू झाली, म्हणजे एक जून दोन हजार वीसमध्ये सुरू झाली. मग या योजनेमागचं मूळ उद्दिष्ट काय असेल की जे काही फेरीवाले आहेत म्हणजे स्ट्रीट वेंडर्स आपण त्यांना असं म्हणतो, जे काही दुकानं लावतात, समजा पाणीपुरीवाले आहेत किंवा बाकीचे भाजीपालेवाले आहेत किंवा वेगळ्या प्रकारचे दुकानं आहेत लोकांचे, आणि ते असं रस्त्यावर जे विकत असतील अशा लोकांचं मनोबल वाढवण्यासाठी, कारण आपण बघतो लॉकडाऊन होता आणि त्यांचं जे इकॉनॉमिक प्रॉब्लेम होते ते सोडवण्यासाठी त्यांना एक मनोबल, त्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. मग यासाठी त्यांना कुठेतरी फायनान्सची गरज होती, तर ते फायनान्स पुरवण्यात येण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. तर मित्रांनो, साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला उद्दिष्ट सांगितलं तरीसुद्धा नेमकं उद्दिष्ट काय होतं ते आपण पाहू. तर बघा, स्वयंरोजगार आहे, आत्मनिर्भरता आहे, आत्मविश्वास आहे, यांचं पुनर्संचयन करून आपण बघतो रस्त्यावरील विक्रेत्यांना सक्षम बनवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. मग याचे लाभार्थी कोण असा सुद्धा प्रश्न पडतो. तर शहरी आणि ग्रामीण भागातील जे काही फेरीवाले आहेत, रस्त्यावरील जे काही विक्रेते आहेत, ते सगळे याचे लाभार्थी असणार आहेत. मग याच्यासाठी क्रेडिट सुविधा आहे. मग क्रेडिट सुविधा आहे तर ती कशी आहे? क्रेडिट म्हणजे काय होत असते, तर आपण त्याला कर्ज असं म्हणतो, म्हणजे लोन असं म्हणतो. मग कसं भेटते, कितीपर्यंत भेटते ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे, कारण प्रश्न विचारू शकतात. पन्नास लाखाहून अधिक रस्त्यावरील विक्रेत्यांना दहा हजार रुपयापर्यंतचे परवडणारे कर्ज देण्यासाठी या योजनेमध्ये विशेष सूक्ष्म क्रेडिट सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, मी तुम्हाला इथे लाभार्थी सांगितलं की शहरी आणि ग्रामीण भागातील फेरीवाले, परंतु P Y P I B वेबसाईटमध्ये आपण बघतो की फक्त शहरी भागांचाच उल्लेख करण्यात आलेला आहे. परंतु मी ज्या पुस्तकातून रेफरन्स घेतला तिथे शहरी आणि ग्रामीण भागातील फेरीवाले असा रेफरन्स होता. पण मित्रांनो, तुम्ही पी आय बी वेबसाईटला फॉलो करा, कारण ते गव्हर्नमेंटची ऑथेंटिक वेबसाईट आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या बाबतीत आणखी एक महत्त्वाचा प्रश्न पडत असतो, तो म्हणजे योजनेची अंमलबजावणी कोणत्या राज्याने केली, त्यामध्ये लीडिंग स्टेट कोणते म्हणजे शीर्ष राज्य कोणते आहेत. तसंच आपण बघतो तसेच शहरांच्या बाबतीतसुद्धा प्रश्न विचारतात की या योजनेमध्ये सर्वाधिक योजनेचा लाभ कोणत्या शहराने घेतलेला आहे, कोणत्या शहर या योजनेच्या लाभामध्ये प्रथम स्थानावर आहे, शीर्ष स्थानावर आहे, लीडिंग आहेत, असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. तर लक्षात ठेवा, योजनेच्या अंमलबजावणीमध्ये कोणतं राज्य पुढे आहे, मध्य प्रदेश, त्याच्यानंतर आसाम, त्याच्यानंतर गुजरात, अशा प्रकारे क्रमांक लागतो. काय सांगितलं मी, राज्यांमध्ये मध्य प्रदेश, आसाम, गुजरात अशा प्रकारे क्रमांक लागतो. तसंच जर मित्रांनो आपण शहरांच्या बाबतीत बघितलं तर शहरे कोणकोणते, अह अहमदाबाद आहे, मग लखनौ, कानपूर, इंदूर आणि मुंबई इत्यादींचा समावेश होतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, या योजनेमध्ये आपण बघतो कोणत्याही हमीशिवाय दहा हजार रुपयेपर्यंतची खेळते भांडवल कर्ज सुविधा उपलब्ध होते. ते जर परत केलं तर नंतर मग दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण बघतो वीस हजार रुपयापर्यंतच्या कर्जाचा दुसरा टप्पा आपल्याला प्राप्त होतो आणि तो जर आपण रिटर्न केला तर तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला पन्नास हजार रुपयापर्यंतची कर्जाची सुविधा उपलब्ध होते. अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर असते. आता मित्रांनो, पी आय बी वेबसाईटवरून घेतलेले मी काही स्क्रीनशॉट आहे, म्हणजे रेफरन्स ऑथेंटिक आहे किंवा कोणत्या गोष्टीवरून गोष्टीपासून तुम्ही हा स्रोत घेतलेला आहे असा सुद्धा प्रश्न पडू शकतो. तर मित्रांनो, मी पी आय बी वेबसाईट आहे त्यामधून स्क्रीनशॉटसुद्धा काढलेले आहे आणि ते सुद्धा मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. तर मित्रांनो, पी आय बी वेबसाईटचे हे स्क्रीनशॉट आहेत आणि त्यामध्ये आपण बघतो की हा जो डेटा आहे तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंतचा डेटा आहे आणि हा डेटा काय सांगतो की पी एम स्वानिधी योजनेअंतर्गत पन्नास लाख पथ विक्रेते समाविष्ट झालेले आहेत. पी एम स्वानिधी ने पन्नास लाख पथविक्रेत्यांना कव्हर करण्याचे लक्ष्य गाठलेले आहे असं त्याचं हेडिंग आहे. आणि यामध्ये आता महत्त्वाची काय काय महा माहिती आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघूया मित्रांनो काय सांगते ही वेबसाईट. प्रधानमंत्री स्ट्रीट वेंडर आत्मनिर्भर निधी योजना गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय यांच्या पुढाकाराने देशभरातील पन्नास लाखाहून अधिक रस्त्यावर विक्रेत्यांना पाठिंबा देऊन त्यांचा एक महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे. रस्त्यावरील विक्रेत्यांनी शहरी अनौपचारिक व्यवस्थेत अविभाज्य भूमिका बजावलेली आहे असं त्यात सांगण्यात आलेलं आहे. शहरी लोकांना आवश्यक वस्तू तसेच सेवा प्रदान केल्या आहेत. पी एम स्वानिधी योजनेने त्यांना औपचारिक आर्थिक व्यवस्थेच्या कक्षेत आणण्यासाठी, त्यांच्या वरच्या दिशेने जाण्यासाठी एक नवीन मार्ग प्रदान करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेचा आवाका वाढवण्यात आलेला आहे आणि आवाका वाढवण्यात आलेला आहे म्हणजे कोणी वाढवला, तो आपले माननीय परंत पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीने हा आवाका वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे कधीपासून, एक जुलै दोन हजार तेवीसपासून तेवीसपासून ही मोहीम आहे ती विस्तारण्यात आलेली आहे. त्यामध्ये काही महत्त्वाचे जे काही प्रिव्हियस गोष्टी असतील त्यामध्ये सुधारणासुद्धा करण्यात आलेल्या आहे. मग सुधारणा कोणकोणत्या केल्या?
तर त्यामध्ये आपण बघतो बँकांचे पुनरावलोकन आहे, प्रादेशिक राज्य पुनरावलोकन आहे, वित्त राज्यमंत्र्यांनी देशभरातील विविध ठिकाणी गृहनिर्माण पुनरावलोकन यांचा समावेश केलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या सगळ्या सामूहिक प्रयत्नांनी काय केलं आहे तर पासष्ट सा पासष्ट पॉईंट पंच्याहत्तर लाख कर्जे विचार वितरित करण्यात आलेली आहे. पन्नास लाखाहून अधिक पथविक्रेत्यांना फायदा झाला आहे. मित्रांनो, ही लाईन खूप महत्त्वाची आहे, पन्नास लाखाहून अधिक पथविक्रेत्यांना फायदा, कारण हेडिंगच तसं आहे आणि हा प्रश्नामध्ये तुम्हाला टाकू शकतात. तर आणखी याचं एकूण मूल्य आपण बघतो आठ हजार सहाशे कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे आणि ही सगळी कामगिरी जी उल्लेखनीय आहे. विविध क्षेत्रातील शहरी शहरी गरीब सामाजिक आर्थिक वर्गासाठी तयार केलेली ही पहिल्या सूक्ष्म क्रेडिट योजनेला एवढ्या चांगल्या प्रकारे हा पाठिंबा दिलेला आहे. म्हणून ही हे जे यश आहे ते कसं आहे तर नक्कीच उल्लेखनीय यश आहे. तर मित्रांनो, लाभार्थी कोणकोणत्या राज्यांनी आणि शहरांनी यामध्ये लाभ घेतला आहे ते सुद्धा मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मायक्रो क्रेडिट सुविधा देण्यापलीकडे पी एम स्वानिधी योजना रस्त्यावर विक्रेत्यांना डिजिटल पेमेंटद्वारे सक्षम करते. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी सहभागी कर्ज देणाऱ्या संस्था आहेत, बँका आहेत, डिजिटल पेमेंट ॲग्रिगेट्स आहेत, त्याला आपण डी पी एस असं म्हणतो, आणि डिजिटल ऑनबोर्डिंग तसंच प्रशिक्षण वगैरे या मार्फत दिलंसुद्धा जाते. की या सहकार्यामुळे आपण बघतो की एकशे तेरा पॉईंट दोन कोटी डिजिटल व्यवहार झाले आहेत आणि त्यामधून लाभार्थ्यांना अठ्ठावन्न पॉईंट दोन कोटी रुपयांचा कॅशबॅकसुद्धा मिळालेला आहे. चला तर मित्रांनो, आता परत एकदा रिकॅप करू की पी एम स्वानिधी योजनेबद्दल. प्रधानमंत्री स्ट्रीट वेंडर आत्मनिर्भर निधी म्हणजे पी एम स्वानिधी योजना शहरी भागातील रस्त्यावरील विक्रेत्यांना एक सूक्ष्म क्रेडिट योजना आहे जी एक जून दोन हजार वीसपासून सुरू करण्यात आली आणि कोणत्याही हमीशिवाय पन्नास हजार रुपयांपर्यंतचे खेळते भांडवल कर्ज सुविधा प्रदान करण्याची याची उद्दिष्ट आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेअंतर्गत नियमित परतफेडीला साठ टक्के व्याज अनुदानासह प्रोत्साहन दिले जाते आणि डिजिटल व्यवहारांना प्रति एक वर्ष म्हणजे बारा हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक दिला जातो. ही योजना आधार आधारित E K Y C, end to end I T platform आणि अर्जाच्या स्थितीवर अपडेट देण्यासाठी एस एम एस आधारित सूचनांचा वापर करते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशातील शहरी दारिद्र्य कमी करण्याच्या उद्देशाने N B F C, M M F I आणि डी पी एसह भारतातील सर्व कर्ज देणाऱ्या संस्थांनी यामध्ये सहभाग घेतला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण ए टू झेड इन्फॉर्मेशन बघितली या योजनेबद्दल. तर मित्रांनो, आपण आता पी एम स्वानिधी योजना बघितली. यामध्ये ही योजना तुम्हाला कितपत समजली यासाठी तुम्हाला काही प्रश्न विचारते आणि या प्रश्नाचे उत्तर जर तुम्हाला आले तर तुम्हाला ही योजना समजली असं तुम्ही ॲनालिसिस करू शकता. प्रश्नाची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे. तर मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्यासाठी, पी एम स्वानिधी योजनेची सुरुवात कधी झाली? दुसरा प्रश्न, पी एम स्वानिधी योजनेचा मूळ उद्देश काय? तिसरा प्रश्न, पी एम स्वानिधी योजनेअंतर्गत नियमित परतफेडीला किती टक्के व्याज अनुदान प्रोत्साहन दिले जाते? अशा प्रकारे मित्रांनो, प्रश्नांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा.
आणि अशाच प्रकारच्या नवनवीन लेक्चरसाठी, अपडेटेड माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया समोरील लेक्चरमध्ये समोरील भागात. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे आभार. धन्यवाद.